अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खानयाळे ग्रामस्थ यांच्या उपोषण ठिकाणी भेट देणाऱ्या आमदार दीपक केसरकर यांना कार्यकर्ते यांनी चुकीची माहिती दिल्याने उपोषणस्थळी येऊ शकले नाही. ग्रामस्थ यांचा आरोप. चौथ्या दिवशी उपोषण सुरू. शिरंगे येथील दगडखाणी दोडामार्ग तालुका गोव्यासाठी धोकादायक, पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून ग्रामस्थ यांना न्यायाची अपेक्षा. शिरंगे गावातील खाणधारकांनी नियमांचं पालन करून गावातील ग्रामस्थांना त्रास होणार नाही, सुरुंग स्फोटामुळे घरांना तडे जाणार नाहीत, कमी प्रमाणात खडी वाहतूक करत रस्ते खराब होणार नाही. एक डंपर पंधरा ते वीस मिनिट अंतर सोडलं असतं तर लोकांना उपोषण करायची वेळ आली नसती, पण खाणधारकांनी याचा विचार केला नाही. एक दोन जणांनी मीपणामुळे इतरांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाहनावर काम करणाऱ्या स्थानिक युवकांना देखील याचा फटका बसला आहे. तिलारी धरणाच्या जलाशयाला लागून असलेल्या खाणी काही ठिकाणी नियमांचं पालन करून खाणी सुरू केल्या, पण एक दोन खाणधारकांनी चक्क डोंगर कापणी करून एकाच वेळी दहा ते पंधरा डंपर लावून सर्व नियम धाब्यावर बसून गौण खनिज उत्खनन केलं आहे. त्यामुळे शिरंगे खानयाळे गाव धोक्यात आलं आहे. तर दुसरीकडे सरकार धरणाची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तसं झालं तर खानयाळे शिरंगे बोडणगाव खाली करावी लागणार अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. तिलारी धरणाच्या जलाशयाला लागून असलेल्या शिरंगे गावातील दगडखाणी खानयाळे गावातील ग्रामस्थ यांना जसे धोकादायक आहे, तसेच धरणाच्या खाली असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील गोवा राज्यातील लोकांना धोरण आहे. यासाठी सरकारने गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. खानयाळे गावातील ग्रामस्थ उपोषण ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांनी भेट देणार असे सांगितलं होतं. ते हत्ती पकड मोहीम उपोषण ठिकाणी आले, पण काही कार्यकर्ते यांनी केसरकर यांना चुकीची माहिती दिली, त्यामुळे खानयाळे ग्रामस्थ यांचा उपोषण ठिकाणी येऊ शकले नाहीत असे खानयाळ ग्रामस्थ यांनी सांगून खाणी बंद करून खानयाळे ग्रामस्थ यांना न्याय पालकमंत्री नितेश राणे यांनी द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करत चौथ्या दिवशी उपोषण सुरू ठेवलं आहे. पण मुजोर प्रशासकीय अधिकारी फिरकलेले नाहीत. शिरंगे येथील दगडखाणीबाबत काही कार्यकर्ते, आमदार, मंत्री, सरकारी अधिकारी यांना चुकीची माहिती दिली जात आहे. दोडामार्ग तालुक्यातील अधिकारी नेहमीच वरिष्ठ अधिकारी यांना खोटा अहवाल सादर करतात. वरिष्ठ अधिकारी यावर विश्वास ठेवतात, घटनास्थळी कधी भेट देत नाहीत. त्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील लोकांना आजही उपोषण करावे लागतात, हे दुर्दैव म्हणावं लागेल. दोडामार्ग तालुक्यातील अधिकारी यांनी जनतेचे नोकर म्हणून काम केलं असतं तर योग्य अहवाल सादर केला असता तर आज खानयाळे ग्रामस्थांना उपोषण करावं लागलं नसतं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.